सुरेश धस यांनी काढली वाल्मिक मुंडेंची संपत्ती. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांची जमीन जाणार का? बीडमधल्या बंदूक जप्त करा, सीआयडीला दिले फडणवीसांनी आदेश. आता प्रकरण मुंडेंच्या जिवारी. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला सर्व पक्षीयांचा मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे आमदार, खासदार आणि बीड जिल्ह्यातील जनता आक्रोशमध्ये उसळलेली होती. आणि त्याच दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. बीड जिल्ह्याचा आरोपींचा मास्टरमाइंड, बीड जिल्ह्याचा आका म्हणून वाल्मिक कराड यांचे नाव घेतले होते. आणि त्याच दरम्यान वाल्मिक कराडांनी किती संपत्ती धापली, कुठं कुठं काय काय काळेबाजार केले हे थेट आरोप केले होते. आणि त्याच आरोपांदरम्यान फडणवीसांनी मोर्चा संपताच हे सीआयडीला आदेश दिले आहेत. आरोपींची जमीन हडप करा, आरोपींचे काय मालमत्ता सापडेल ती जप्त करा. आणि आता आदेश मिळाल्यानंतर थेट धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामधली असलेली जमीन ही 80 एकरच्या वर आहे. आणि आता ही जमीन सीआयडी जप्त करणार का? जमीन जप्त केल्यानंतर आरोपी लवकर ताब्यात येतील का? ह्या देखील चर्चा होऊ लागल्या आहेत. एकीकडे धनंजय मुंडे यांचे देखील आता पाचावरती बसलेले आहे, तर वाल्मिक कराड अजून फरार आहे. तर वाल्मिक कराड यांना पकडण्यासाठी पोलीस यंत्रणा ही लागलेली आहे. परंतु आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये बरीच संपत्ती आहे, ती आता संपत्ती जप्त केली जाणार का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.